आपण बघा पिवळी पडायला सुरुवात झालेली आहे. कुठे गेलेला? जंगल चपाली करून आला. हे असं जरा पाच आपल्या बागेमध्ये की नाही ऊस तयार झालाय. नाही माझ्यांना उचलेला होणार, जड किती आहे. लाल व्हायला सुरुवात झालेली आहे. अजून थोड घरातल्या कामाला आमची सुरुवात कधीच झालेली आहे. इथे थोडंसं झाडून वगैरे घेतलं. ह्या बघा बादल्या आहेत ना भरून ठेवल्यात, झाडांना पाणी घालायचं आहे. मागच्या साईडला काम चालू आहे, पाणी घालायचं. इथे कचऱ्याची बादली ती रिकामी केली, जरा धुवून वगैरे ठेवले. म्हणजे ऊन लागलं का ती स्मेल असेल ती निघून जाते ना, त्याच्यासाठी. फुलं काढून घेतली बघा, झाडू काढता काढताच फुलं पण काढली मस्त अशी. आज जास्वंदी भरपूर काढले मी, चाफा आणि ही बघा ही फुलं आपली पांढरी फुलं सगळी जाई जुईची सगळी मिक्स, तगर पण आहे त्याच्यामध्येच, थोडंसं पारिजात. आता तुम्हाला मी दाखवते एक केळ बघा आपली पिकली. त्याची बघा तुम्हाला दाखवलेल्या व्हिडिओमध्ये आपोआप खाली पडलेली केळ आणि ती पिकायला की नाही सुरुवात झालेली आहे. म्हणजे एकच नाही पडली, त्याच्या बाजून दुसरी पण पडली होती. म्हणजे ही दोन दिवसांनी पडलेली, पण आम्हाला असं वाटलं की ही खराब होईल, पण ही पण बघा पिकायला सुरुवात झालेली आहे. ही अजून काय तयार पण नाही झालेली. केळी आपल्या खूप छान आहेत हो, या चवीला पण खूप चांगल्या आहेत. हे बघा, हे पण बघा इथे थोडंसं लागलं आहे ना. आम्हाला असं वाटलं आता ही कच्ची आहे तर ही काही तयार नाही होणार, पण बघा पिवळी पडायला सुरुवात झालेली आहे. आणि हे आता एखाद दोन दिवसामध्ये खायला होईल. आता हे पिवळं झालं आहे पण लगेच काही खायचं नाही, थोडंसं जरा नरम पडलं ना की मग चवीला एकदम छान लागतं. खालच्या साईडला पण ते बघ पिकलं आहे, हे जास्त पिकलं आहे ते. एक मिनटं दाखवते, हे काढायला पाहिजे. हे बघा, हे आता इतकं छान लागेल ना, एकदम गोड चवीला. हे मी आता खाते, देवाला पण ठेवायला हवी. पण हे कसं बघा आहे ना, जरासं हे वाटतं ना, हा बरं वाटतंय. पिकलं आहे बघ, तयार झाला हा एक बघा तयार झाला माझ्या हातात आहे तो.
तयार झाले, तयार झाले म्हणून तर पडताय. काय आपल्याला पावर, पाणी कमी, पाणी जास्त भेटलं असतं ना अजून वाढली ताकद आली असती.
हा
पाणी नाही टाकलं ना आपण,
पाणी का त्या पावसाचं
त्याच्यानंतर पाणी नाही घातलं ना.
नाही नाही, आता घालायला सुरुवात करायला पाहिजे. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. तर केळीची बाग आहे ना, तिकडे जायचं होतं साफ करायला, पण बघूया आज जमते का. केळीचे घड आपले आपोआप पडतायत, काय झालं काय समजत नाही. पण कुणाला जेव्हा म्हणतात की त्यांना पाणी कमी पडतंय आणि माती वाटतं नाही आहे, त्यांनी काल जरा तिकडे चेक करून बघितलं. त्याच्यामुळे आता आमचा विचार चालला म्हणजे आज आता जमते का बघूया, नाहीतर मग उद्याला, कारण एकट्या दोन माणसाचं काम नाही, कुणाला पण लागेल हाताला. तर कुणाला सुट्टी म्हणजे त्याला सुट्टी असेल ना त्या पद्धतीने सगळं होईल. आणि बघू आता कशा पद्धतीने करायचं. सगळं ते साफ पण होऊन जाईल आणि त्याला भरबिरी पण करायला लागेल. म्हणजे जवळजवळ एक तासाचं काम आहे ते केळीचं. पण एकदा केलं ना व्यवस्थित का नंतरला मग आपले केळीचे घड आहे ना खूप म्हणजे छान असे होतील. आता इतके घड धरलेले आहेत पण ते माती बिती कमी झाली त्याच्यामुळे खाली आपोआप पडतात असं आम्हाला वाटतंय. सकाळी आज उठल्या उठल्या की नाही वाटप काढलं मी, इथे बाहेर बसूनच वाटपाची तयारी केली. म्हणजे कांदा वगैरे चिरून घेतला आरामात, सगळं खोबरे वगैरे तर किसलेलंच आहे. खोबरं मी का म्हणजे आधीच दोन दिवस आधीच किसून वगैरे ठेवलं होतं आणि लसूण वगैरे सोलून ठेवलं. म्हणजे वाटप भाजायचं ते चुलीवरती म्हटलं भाजून घेऊया पटकन. त्याच्यामुळे आज आहे ना थोडंसं काम जास्त होतं ना, त्याच्यामुळे व्लॉगिंगला आज मी उशिरा सुरुवात केलेली आहे. एक गोष्ट मी तुम्हाला सांगायची विसरली, आज आपल्या वाघ्याला ना सोडले. मी आता गपचूप बोलते, शेरू ऐकेल ना, शेरूला नाही सोडले. म्हणजे असा विचार केला की दोघांना आता अलटून पलटून सोडायचं, एकदम दोघांना सोडायचं नाही. सकाळी त्याला सोडलं ना कुणाने, असा धावत सुटलाय ना सुसाट, त्याने मागे वळून पण नाही बघितलं.
तो तो आता कुठे तो आता कुठे कुठे गेला असेल तेवढा धावत येईल आणि परत येईल मग दमून.
येईल तो घरात. म्हणजे आता कसं एकाला सोडलं की मग दुसऱ्याला वाईट वाटतं ना, त्याच्यामुळे त्यांना वाटतं अलटी पलटी करून सोडायचं. त्या दिवशी पण दोन दिवसापूर्वी सोडलेलं ना वाघ्याला, पण दोन दिवसापूर्वी सोडलं होतं, दुपारच्या वेळेस सोडलेलं, हां बुधवारी सोडलेलं.
हम्म.
आणि मग तो गेला बाहेर, एक पाच दहा मिनटं फिरला आणि परत आला होता घरी.
आता येतील ते.
त्याच्यामुळे म्हणजे त्यांचं आता कसं ते शेरूला बघा ते जखम झाली होती ना, त्याच्यामुळे जरा थोडे दिवस उगाच मारामाऱ्यावर करतात ना. आणि मागे बघा तुम्हाला व्हिडिओमध्ये पण दाखवलं, ते मागे फिरायला गेले तर सकाळी पुढे गेलेच नाही. त्याच्यामुळे मग जास्त आता सोडायचं म्हटलं का थोडीशी भीती वाटते, त्याच्यामुळे आम्ही मग जास्त अशी सोडत नाही त्यांना बाहेर. दिवसा असं काही हे नसतं, पण आता ते येईल तो आल्यावर तुम्हाला मी दाखवेलच.
काय झालं शेरू कुठे कशा करतोय?
शेरू मागे आहे, शेरूला ना माहिती पडले वाटतं की वाघ्या नाही आहे ना, त्याच्यामुळे तो कुई कुई करते आणि म्हणून मी हळूहळू बोलते. <laughs> सगळ्या गोष्टी यांना कळतात, जाम लबाड येतात दोघंजणं. म्हटलं आता थोडा वेळ तरी सोडायला पाहिजे त्यांना, खेळायला वगैरे पाहिजे ना आता. त्याच्यामुळे त्यांनी पाडला असेल वाघ्याने.
जम का पाडला तुझ्या तू? वाघ्याला पुढे ठेवलाय बांधून. त्या फटकीने मारला वाघ्याला काठी.
हां शेरू कुटकुट करतोय.
तुला काठी पाहिजे? वाघ्याला मारला.
शेरूला ना दुपारच्या वेळेस सोडणार आहे, आता नको, कारण दुपारच्या वेळेस बघा ऊन असतं ना, मग बाहेर जास्त हे लोकं जात नाही. मग शेरू काय करतो, जातो आणि डायरेक्ट मारामारी वगैरे करायला बघतो ना, त्याच्यामुळे मग शेरूला सोडायचं म्हटलं का जरा आम्हाला टेन्शन येतं. मग मग आम्हाला सगळ्यांचे फोन येतात की इकडे मारामारी चालले, तिकडे मारामारी चालले, त्याच्यामुळे जास्त त्याला सोडायचं म्हटलं का मग जरा विचार करावा लागतो. मागे त्याला ती जखम झाली ना, ती त्याच्यामुळेच झाली होती, मारामारी करूनच झाली होती. आता जवळजवळ महिना दीड महिना लागला ती जखम बरी व्हायला, त्याच्यामुळे थोडंसं जरा विचार करावा लागतो. सकाळी घरामध्ये भरपूर खेळतात, उठले ना घरामध्ये त्यांचा हा दंगा दोघांचा चालू असतो. म्हणजे मी झोपलेले असेल ना, त्यांची चार साडेचारला सकाळ होते, हो की नाही?
हम्म.
कुणाला बघा लवकर उठतो ना, आणि मग ते दोघेजण जागे असतात. जसा दरवाजा उघडला किचनचा तसे जे धावत सुटतात ना ते सरळ ओरबाडून काढतात. मला तर सगळं नखं बिखं सगळे आहेत ना त्यांचं कसं लाड करायचं, मी सरळ चादर घेऊन झोपून जाते डोळ्यावरती, नाहीतर काय खरं नाही मग असं. तो कुणाला ना सायकल चालवते, आवाज येते.
चांगलं पाणी घालायचं.
हां तेच हे बघा वाटप तुम्हाला म्हणाले ना, हे कांदा वगैरे चिरून ठेवला आणि खोबरं ह्या डब्यामध्ये आहे, ते फ्रीजरमध्ये ठेवलेलं ना.
दोन तीन दोन तीन दिवसांनी अडून पडला तर या पुढच्या घातला तर मागच्या घालायचं असं ठेवायचं.
हे बघा खोबरं किसलेलं. जरा थोडा वेळ जरा झाकून ठेवते, अजून चूल पेटवायची नाही, बाकी आहे. पाणी मारून घेतलं आधी झाडांना. एकदा झाडांना पाणी मारून झालं ना की मग आपलं मोठं काम हलकं झाल्यासारखं वाटतं. आणि ह्याच्यामध्ये मी आज साबुदाणे भिजवलेत, कुणाला साबुदाण्याची खिचडी खायची तर रात्री की नाही भिजवले. आणि आता हे ना नवीन साबुदाणे आहेत, म्हणजे डीमार्टमधून आणले होते ना, अजून काय वापरले नाही आहेत. म्हटलं बघूया कसे होते खिचडी, माहीत पडेल. बटाटे उकडवायचेत. अशी छोटी मोठी तयारी. तर आता चहा गरम करते, अगोदर चहा पिऊन घेऊया. अबू ये, हा बघा आला, हा बघा आला. पाच ते दहा मिनिटामध्ये घरी आलेला आहे. हां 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 बसा बेटा, कुठे गेलेला? किती खुश झालेला मगाशी, बाप ले बाप ले. थांब, तेव्हा तो शेरू आता बोमटायला लागला. मला वाटतं हा मागे गेलेला ना, तर शेरू लागला ओरडायला. म्हटलं हा का ओरडतो? मी कुणाला जेव्हा म्हणते की बघा जरा मागे आला असेल, नाही तर नाही नाही. कुठे गेला हो? पाणी पी चल, हे पाणी पिये चल. तर आता ह्याला ना बांधून ठेवते आणि मग शेरूला सोडूया थोडा वेळ. कुठे गेलेला? जंगल चपाली करून आला. हे असं जरा पाच मिनिटं सोडलं तरी खुश होतात ना.
हम्म, जरा फिरून त्याला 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 दु त्याला दुपारी का सोडायचं?
हम्म, त्यांच्या सेफ्टीसाठीच आम्ही. हा
जास्त उन्हातून तो लांब जात नाही.
हा उन्हात ना शेरू लांब नाही जाणार, पण त्याला आत्ता नाही, पण त्यांना आता थोडं थोडं सोडायला पाहिजे हो, आपण बांधून पण नाही ना ठेवून देत.
हा, नाही तर तो तो लय उधळे आहे.
पण त्यांच्या त्यांच्या सेफ्टीसाठी आम्हाला बांधून ठेवावं लागतं, माहिती आहे का?
ए
नाहीतर कोणाला हौस आहे सांगा बांधून ठेवायची. त्यांची सेफ्टी पण गरजेची आहे ना. त्याला पाणी दे प्यायला.
पी.
चल मी चहा ठेवला गरम करत. चला बेटा. हा बघा बाबू, वाघ्याला मारलं बाबा रे, तुला माहिती आहे काय केलं वाघ्या? वाघ्याला मारलं. तुला दुपारी सोडणार उन्हाच्या टायमाला, हां तुला पण सोडणार. त्या दिवशी सोडलं होतं हा, तर लगेच मारामारी करून आला हा पांढरा आपला, लगेच मारामारी करतो. म्हणून ह्याला सोडायचं म्हटलं का सकाळचं भीती वाटते. चला एकीकडे कुकर लावून झालाय आणि कुकरमध्ये डाळ भात आणि बटाटे लावलेत. बटाटे साबुदाण्याच्या खिचडीमध्ये घालण्यासाठी शेंगदाणे भाजून घेते. म्हणजे कुकर होईपर्यंत जितकं काम होईल ना तितकं करायचं आहे आणि मग बाहेर जायचं आहे. वेळ उगाच वाया जायला नको, त्याच्यासाठी शेंगदाणे भाजून घेते. दही पण लावून झाले. हा बघा शेरू आपला, त्याला पण सोडलं मगाशी कुणालनी आणि बाहेर एक राऊंड मारून पण तो आला लगेच घरी बघा. हां एक गुंडू खुश होतात हो दोघं जण, खुश होतात. जाऊन त्या फिमेल डॉगला शोधून आले दोघं जण रिटर्न घरी, ती नाही आहे ना. बोक्या बसा खाली बसा. आता आला धावत धावत पाणी पियाला. मी म्हटलं आवाज कसला येतो, मी किचनमध्ये होते ना, तर म्हटलं हाच आला, पावलांचा आवाज येतो ना. आता तुम्हाला दाखवते काम चालू झालेलं. पहिला हे लोणच्याच्या वरण्या बघा. हे लोणच्याबद्दल मला विचारलं होतं, ह्याची रेसिपी ना मी शॉर्ट व्हिडिओमध्ये शेअर केलेली आहे, त्याच्यामुळे तिथे जाऊन बघा तुम्ही. ह्याच्यामध्ये ते लसणीचं लोणचं बघा, असं जरा उन्हामध्ये ठेवते मी, उन्हामध्ये छान मुरतं ना. ह्याच्यामध्ये दही लावलं आहे वाघ्या शेरूसाठी. आणि ते बघा काम करायला सुरुवात झाले. हा काय पाहिजे? तर कुणाल जेव्हा म्हणाले तू काय येऊ नकोस साफ करायला, आम्ही दोघंजण करतो, तू किचनमध्ये तुझं काम आवर, कारण मला ना आज किचनचं काम थोडंसं जास्त आहे, वाटप वगैरे काढायचं ना. तर ठीक आहे, नाश्ता बनवून घेते आता. साबुदाण्याची खिचडी बनवते पटकन, आवडते ना सगळ्यांना. आणि ह्या दोघांचं पण आता कुकर वगैरे लावलं आहे, त्या दोघांचं पण रेडी करायचं आहे. म्हणजे आपण बघा घरामध्ये बाहेर सगळं ना खूप कामाचा गोंधळ होतो, कधी कधी उशीर पण होतो मग नाश्ता वगैरे करायला. म्हणजे आम्हाला कधी कधी अकरा वाजतात नाश्ता करायला, दुपारचे जेवायला तीन वाजतात. त्याच्यामुळे कुणाच्या म्हणाले तू नकोस आज, तू थांब, तुझं किचनचं आवर. म्हटलं ठीक आहे. तरी सकाळचं मी इकडे ना भरपूर असं करून घेतलं. चला शेरू, हा बघा, चला मागे चल. आता ह्याला ना जरा बांधून ठेवते शेरूला. मनाची शांती झाली ना त्यांच्या सोडल्यानंतर. बाबू ये, गुरं आले, चल ये इकडं. कोयता घेतलाय, कोयता घेतलाय
हा कोणतं नाही घेतलं.
कुठला? हा ऊस काय कोयता आणलाय.
हा नाही आणलं तरी इकडनं आलो, तिकडनं गेलो आणि इकडनं बाहेर आलो ना पुढे घेतला.
आपल्या बागेमध्ये की नाही ऊस तयार झालाय, तो मी ना काढून घेते. ही पानांची वेल आहे ना, ते काढून टाकायची, अजिबात काय ठेवायची नाही, फक्त जराशी नावाला फक्त ठेवा. कुठला ऊस
हा बघ, आवडा तिथून मार पुढे पुढे कोपऱ्यावर.
कुठं मारू? इथे.
अजून घे जरा पुढे. हा बघ. हा आला. त्याला बघ कोंब फुटलंय बघ, गवत काढायला पाहिजे.
हा तो वाकला ना खाली. हा तो कोयता इथे ठेवू. हव्या जालीवर ठेवलाय कोयता. आधी असं सहसा ठेवते, नंतरला मग एकच तयार झाले ना.
तयारच कधीच झालाय तो, ते काय त्याला कोंब फुटले तिथून.
नंतरला मी आता साईडला करून नंतर कापूया. हा बघा ऊस आपल्या बागेतला, तो परत जमिनीमध्ये धसला आणि परत त्याला ना कोंब फुटले आणि हा तयार झालेला आहे. आता ना हा त्याला कटिंग करून घेते. आता बघा मी बाहेर गेले होते ना, तर इथे आपल्या कुकरची जरा गडबड झाली, कुकरचा की नाही वाल गेलेला आहे. मी म्हटलं शिट्टी का अशी होते, म्हणजे वेगळाच बघा आवाज येतो ना. तर मग मी परत ना घरी आले रिटर्न आणि गॅस ना बंद केला. हे बघा साईडने दिसते तुम्हाला, तर इकडनं की नाही वाफ जात नाही. आता गॅस बंद केला म्हणून बरं झालं. कुणालच्या बाबाला म्हणतात की शि-, शिट्टी झाली शिट्टी झाली, म्हटलं शिट्टी नाही झाली, म्हटलं वाल आहे ना खराब झाला तिकडचा, इकडचा ढिल्लं झालं आहे. आता थोडा वेळ मला वाट बघावी लागेल, अ, कारण आतमध्ये, अ, डाळ भाताचा कुकर लावला आहे ना, थंड झाला की दुसऱ्या कुकरमध्ये ते टाकते डबे. आपल्याकडे आहे दुसरा कुकर एक जुनावाला. हा मग कशी कढई मस्त बसली रे चुलीवरती, कढई छान बसली, चुली छान आहे तिथली आपली मिळाली. चला मसाला भाजून घेऊया आपण. कांदा घालते त्यात आणि लसूण आणि तेल घातलंय बघा कढईमध्ये. चांगला लालसर आहे ना आपल्याला भाजून घ्यायचंय. आता चुलीवर भाजते म्हणून पटापट होईल, जास्त काय वेळ नाही लागणार. तोपर्यंत आपला कुकर पण थंड होईल. हा बघा कांदा बघा आता लाल व्हायला सुरुवात झालेली आहे. अजून थोडंसं जरासा हलकासा लाल करते आणि मग त्यात खोबरं घालते. आता खोबरं पण चांगलं असं भाजून घेऊया चुलीवरती, लालसर जरा करायचं आणि मग भाजून झालं का सगळं एकत्र करायचं मिक्स आणि मग मिक्सरला वाटून घ्यायचं. हा बघा भाजलेला कांदा तुम्हाला दाखवते, असा लालसर भाजले मी. बऱ्याच वेळेला ना ही वाटपाची रेसिपी मी शेअर केली आहे, पण जेव्हा पण मी बनवते ना आठवड्याची तयारी त्यावेळेस तुम्हाला मी दाखवतेच पूर्वतयारी ही. आणि ही अशी तयारी करून ठेवलं की आपला आठवडा कसा चांगला जातो, मग किचनचं जे काम असतं ना ते सोपं होऊन जातं. त्याच्यामुळे मग जेव्हा पण मी करते त्यावेळेस तुमच्याशी शेअर करते या सगळ्या गोष्टी आहेत. आणि आता हा जो मसाला चुलीवरती भाजला आहे ना त्याच्यामुळे चवीमध्ये की नाही, अ, खूप फरक पडणार. हे बघा झालं खोबरं बघा लाल झालंय. आता हे उतरवून घेते आणि थंड करत ठेवते. बस झालं इतकं लाल. बस बेटा पाणी पिवा. चला तुम्हाला दाखवते आता आपली बाग. इकडनं थोडंसं ही जाळी बघा आता वर केले ना, हे एक पेळ पडली काल, पिकले तयार तयार झाले ते.
ती आहे, तयार आहे ती.
हां
ती काय मर- पडली म्हणजे ती तयार झाली, वजन झाली नाही. जाऊ दे, इथनं आईशीकडे दे.
नाही माझ्यांना उचलेला होणार, जड किती आहे. इथे इथे ठेव, नंतरला घे आरामात. पोर मला दमला बिचारा. झालं ना, हे बघा कसं साफ केलं, स्वच्छ सगळं झालं. हा एवढा कचरा सगळा निघाला इकडचा. आणि बघा कसं सगळं ती पानं उचलते तिकडची, ते ठेवू नको. आणि केळीची पानं विणं पण अशी मोठी मोठी काढली, म्हणजे जरा ऊन लागायला पाहिजे ना म्हणून. आता फक्त ही पानांची वेल आहे ना, ही तुम्हाला पानं दिसतात ते खायची पानं आहेत, कलकत्ता पान. ती वेल अशी पसरते ना, त्याच्यामुळे त्या वेली ना आम्हाला तर लक्ष द्यावं लागणार आहे. आता माती घालायचं बाकी आहे ना केळीला.
काय माहिती कसली कशाला केली.
आता फक्त माती घालायची केळींना, पण ते आता नाही. आता हा बघा हा कचरा जाळला ना की जे काही जळल्यानंतर राग बीग काय ते उरेल ना ते सगळी केळीला टाकून द्यायची. अशा पद्धतीने सगळं करायचं. चला आता नाश्ता करायला चला.
ये का पावडा
किती बाबा घाण होते बाप रे. काल निघाला पावडा.
काम करायला घेतलं निघाल की नाही राग होतो.
हम्म काय करतो माझे चंगू मंगू पोरं माझी हुशार ग जाम. ही नेट काढून टाकणार आहे, ही नेट मला वाटतं काढून टाकणार आहेत ह्या साईडचे, फक्त एकच साईडची नेट काढायचे, म्हणजे तर ऊन वगैरे यायला पाहिजे ना. इकडचे समोरचे मी नाही सांगितले कुणालच्या बाबांना, त्यांना म्हटलं ते तसेच राहू दे, एक साईडची बंद राहू दे. बस झालं वागू, बस झालं ग माझं बचडी कच्चा ग माझी बबडी, ए माझी बबडी. काय आणलं?
मी देतो ते घे फक्त तुला पाहिजे ते. म्हणजे कोणाला हवे त्यांना देऊन टाक.
कढीपत्ता. हा दे दे. तर भाजलेल्या कांद्या खोबऱ्याच्या वाटपामध्ये आता आलं घातलेलं आहे, चांगलं असं मिक्स करून घेतलं आणि पाणी घालून हे वाटप आहे ना मिक्सरमध्ये की नाही वाटून घेतलेलं आहे. आता आठ ते पंधरा दिवस माझे सोयीचे जातील आणि अशा पद्धतीने पूर्वतयारी बघा आपण करून ठेवतो ना त्यावेळेस इतकं सोपं जातं किचनमधलं काम, आपल्याला अजिबात मग कामाचा जास्त असा भार वाटत नाही किचनमधला जेवणाचा वगैरे. आता मला करायची होती ही भाजी, म्हणजे ही जी लाल चवळी आहे, मोड बघा किती छान आलेत ते, तर ह्याचीच भाजी करायची होती आणि वाटप माझ्याकडे संपलं होतं आज, त्याच्यामुळेच मग हे वाटप की नाही सकाळी खूप लवकर आहे ना मी काढून घेतलेलं आहे. तर इथे बघा आता सगळं तयारी करून घेतले, कांदा चिरून ठेवला, टोमॅटो, आलं लसूण आणि कढीपत्ता आणि ऑल स्पायसेसची दोन पानं. ही जी ऑल स्पायसेसची पानं तुम्हाला बोलते ना, ही इतकी मस्त भारी आहेत ना, ह्या पानांमुळे भाजीला एक छान अशी चवच येते, म्हणजे वेगळीच होते भाजी चवीला. तर इथे कुकरमध्ये बघा आता तेल घातलं, त्यात राई, जिरं, कढीपत्ता, ती दोन पानं ऑल स्पायसेसची, त्याच्यानंतर आलं लसूण कांदा घातलेला आहे, टोमॅटो घातला आहे आणि सगळे मसाले म्हणजे तिखट मसाला, हळद, गरम मसाला घातला आहे. त्याच्यानंतर वाटप जे होतं ना वाटलेलं ते घातलेलं आहे. चांगलं असं मिक्स करून घेतलं, झाकण ठेवून एक दोन ते तीन मिनटं ना चांगलं जरा परतून घेतलं मी. थोडंसं पाणीसुद्धा मी ह्याच्यामध्ये ॲड केलं, म्हणजे ते वाटपाचं पाणी होतं आणि तेच मी घातलं होतं. आणि तेल सुटल्यानंतर त्याच्यामध्ये मग ती चवळी आहे ना, लाल चवळी, ती घातली. त्यात एक बटाटा पण घातलेला आहे मी. आज माझ्याकडे कोथिंबीर संपली होती, त्याच्यामुळे कोथिंबीर आज भाजीमध्ये नाही आहे आपल्या. तुमच्याकडे असेल तर तुम्ही कोथिंबीर पण घाला. त्याच्यानंतर गरजेप्रमाणे मी त्यात त्यांना पाणी घातलेलं आहे आणि चवीप्रमाणे मीठ घातलं आहे. कुकरचं झाकण लावून दोन शिट्ट्या की नाही फास्ट गॅसवरती केलेल्या आहेत आणि बाकीच्या तीन शिट्ट्या स्लो गॅसवरती करून घेतलेल्या आहेत. ही भाजी ना लाल चवळी चवीला ना खूप छान लागते आणि ताजं वाटप असेल ना तर भाजी एकदम मस्तच बनते. आणि ते बघा जेवण तयार झालं आणि असं छान बघा जेवण आज दुपारचं केलं होतं.
आणि आता संध्याकाळची वेळ झाली, त्याच्यामुळे जो काही पालापाचोळा बघा काढला होता ना दोन दिवसापूर्वी, जो सुकलेला आहे ना, त्याला आता मी आग लावून घेतली. आणि धुरी पण होते ना, तर मच्छर वगैरे काय असेल तर पळून जाते. मग थोडं थोडंसं इकडे लावलं होतं, जिकडे सुकलं होतं ते बघा जळून विझून गेलेलं आहे. अजून एवढा बाकी आहे. आता किती छान दिसतं बघा स्वच्छ झाल्यामुळे. आता हा धूर आहे ना होत जाऊ दे. तुम्हाला वाघ्या शेरूची करामत सांगते. दोघांनी मागच्या पडवीमध्ये पूर्ण घाण करून ठेवलेले आहे. घाण म्हणजे कागद वगैरे आहेत ना, सगळं फाडून मिळून पुरी पडवी खराब करून ठेवलेले आहे. आता मगाशी बघितलं मी, मला तिकडे असं साफ करायचं आहे. असे दोघं जरा कारागिरी आहेत. आज ते दोघं पण जाम खुश होते, कारण त्यांना सोडलं होतं दोघांना पण ना, दुपारी पण सोडलं होतं दोघांना. त्याच्यामुळे म्हणजे आले लगेच ते रिटर्न, लांब असे कुठे गेले नाही. <laughs> पण दोघं पण जाम खुश आहेत, त्याच्यामुळे मग आम्ही पण खुश आहोत. तर चला मग ताईनो, आजचा व्हिडिओ आता इथेच थांबवते. कसं वाटलं जरूर सांगा, आवडलं असेल जरूर लाईक करा, शेअर करा आणि हाईपसुद्धा करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.